चल माय, देवपूजा तर झाली आता माईवाली, आता चहा बनवतो आणि चहा पितो मस्त. काय माहीत सीमा उठली का नाही उठली अजून. मला तर असं वाटते माय की मी सुना आणि ते सासू आहे. आता तिला उठवा लागेन आणि चहा द्या लागेन आणि मग ती महाराणी जेव्हा मन होईन तेव्हा काम करीन. काय माय
आई मी काय म्हणून राहिलो होतो?
सांगणार बा, काय म्हणून राहिला होता?
आई मी काय म्हणून राहिलो होतो, सर्व लोकांचा कांदा काढणं चालू आहे, आपलाही कांदा काढायचा आहे ना. हा बाया घ्या पायनं आणि काढून घेऊ म्हटलं कांदा, दोन तीन दिवस लागते ना आपला कांदा काढायला, काढून घेऊ.
हो रे बा, मी बी तोच विचार करत होती. सांगून देतो ना मी गावातल्या बाया मग.
अं, बरं आहे, लवकर सांगून दे बरं बायाले आणि कांदा काढणं चालू करून देऊ मग आपल्या वावरातला.
बरं बरं ठीक आहे.
अं, मी काय म्हणतो आई, तीनशे रुपये रोजीनं सांगशील बाया, तीनशे रुपये रोजी चालू आहे.
बरं ठीक आहे ना.
आई सीमा उठली का?
काय माहीत बापा उठली का नाही उठली तर, चुटकीचा तर आवाज येऊ राहिला होता मला.
अं, बरं मी पाहतो, अगोदर तू जाय बरं बाया सांगायला, बाया सांगून दे लवकर.
बरं बरं बाप्पा आताच जातो. शांताबाई, ओ शांताबाई, शांताबाई ये ना हो बाहेर, काय करू राहिली लगे अंदर? माय माय बाई शांताबाई, काहून असं तोंड लटकवलेलं आहे हो तू ना? काय झालं तुले, काहून अशी नाराज नाराज आहे? बाई एवढ्या मेहनतनं व्हिडिओ बनवतो मी, पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नाही करत. हां सबस्क्राईब नाही करत कोणी, म्हणून मी नाराज आहे. नाही व, आपले व्ह्युअर्सले चांगले आहे, सबस्क्राईब करतील. थांब मी सांगतो आपल्या व्ह्युअर्सले. मित्रांनो, मला तर ओळखतच असाल ना तुम्ही, मी रंजनाबाई. मी म्हणतो शांताबाईला मेहनतनं व्हिडिओ बनवते, हिच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या ना बा. हां व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब नाही करत म्हणते तुम्ही, तर सबस्क्राईब करून द्या ना तेवढं, लाईक बी करून द्या आणि शेअरही करून द्या, कमेंट कमेंट करायला सांग ना. हां कमेंटही करून द्या. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमची शांताबाई लय मेहनतनं व्हिडिओ बनवते, तर करून द्या ना बा माझ्या चॅनलला सबस्क्राईब, तेवढं सबस्क्राईब करून द्या ना. करतील हो करतील, आपले व्ह्युअर्स लय चांगले आहे, सबस्क्राईब करतील. नाही हो रंजना, माहीत आहे मला आपले व्ह्युअर्स लय चांगले आहे, याईनं मला लय सपोर्ट केला. आता तुम्ही असाच मला सपोर्ट करत राहा आणि माझ्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून द्या प्लीज. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक चांगलीशी कमेंट करा. रंजना काय म्हणून राहिली तू, कासाठी आली होती बाप्पा? ओ my, मी तुला म्हणणार होती की मा वावरातला कांदा काढणंच आहे ना आता, तर कांदा काढायचा आहे म्हटलं, तर चालशील का म्हटलं मा वावरामध्ये, दोन तीन दिवसाचं काम आहे, काढून दे तेवढा कांदा. आई माय बाई, आपल्या प्रियंकाची आता डिलेवरी झाली ना, तर तिची आई नाही आली. तिच्या आईला म्हणते गाईनं पाडलं म्हणते, तर ते पाया फ्रॅक्चर झाला तिच्या आईचा, तर तिच्या आईचं काही येणं झालं नाही, तर मग तिथं कशी काय पाठवू दिली तिच्या आईच्या घरी बी, आणि तिची आई नाही आली. आता डिलेवरी मलाच करणं आहे, तर आता तिच्याजवळ कोणी पाहिजे नाही का माय? हां बाया तीन बाई आहे, तिच्याजवळ कोणी पाहिजे नाही का, म्हणून नाही हो माय तर येणं नाही होत बाई ना. आई माय बाई, हाव वा, तू ये नाही येणं होणार आता, जाऊ दे आता, आता पाहतो मग आता गावातल्या बाया दुसऱ्या. मी काय म्हणतो रंजना, गोकर्णाबाईच्या इथंच आहे, तिच्याजवळ बाया बी असतात म्हटलं लय साऱ्या, तिला बाया बी माहीत आहे, ते बाया बी आणते आणि सरस करून देते तुझं काम, आणि तुला इकडे तिकडे जायची गरज नाही, एका जागीच तुला बाया भेटून जातात. I my हो वा, गोकर्णाबाईची इथं जा लागेल. गोकर्णा नाही तर मग आपली सुभद्रा, ते ते तर होकेच घेते, तुला तर माहीतच आहे. आई माय बाई, सुभद्रा सुभद्राची इथं गेली होती मी, पण सुभद्रा म्हणे मी दुसऱ्याच्या वावरात चालली म्हणे, तर तिनं पहिलेच काम घेतलेलं आहे, उदळं घेतलं तिनं, दुसऱ्याच्या वावरात चालली ते, तर आता ते तर काही येणार नाही आहे. गोकर्णाबाईच्या इथं जाऊन पाहतो.
अं, बरं गौकर्णाबाईच्या इथे जाऊन पाय मग. माय बाई गौकर्णाबाई तर बाहेरच बसेल आहे. बरी माय बाई बाहेरच भेटली बसेल. ओ गौकर्णाबाई, झालं का हो चहा पाणी? हो माय, नेमकंच झालं चहा पाणी. सांग ना काय म्हणत आहे तर, कशी काय आली आज सकाळी सकाळी? हो माय, मी काय म्हणून राहिली होती की मा वावरातला कांदा काढणार आहे, चालतं का विचारत होती. हो का, अं, येतो ना मग, काय येतो मग मी. अं, मी काय म्हणत होती, सात आठ बाया पाहिजे होत्या आपल्याला, सात आठ बाया जमतीन का? अं, माय बाई सात आठ बाया तर नाही जमतीन बाई ना. आता सराईच्या वावराईमध्ये कांदे काढणं चालू आहे ना, सर आपापल्या कामावर चालल्या. आपली चंद्रकला आणि चंपा आहे बाई, त्या दोघी आहे, त्याला घेऊन येईन आणि एक मी, तीन बाया जमतीन. अं, सात आठ बाया तर नाही जमतीन बाई ना. ऐ माय बाई व झाली ना आता पंचायत, आता काय करू आता. अं, बरं या मग तुम्ही तिघी जणी. अं, मी काय म्हणून राहिली होती, अं, चारशे रुपये रोजी लागेल पण. माय बाई तीनशे रुपये रोजी तर चालू आहे व. ऐ माय बाई, पण बाया आहे का खाली? बायाच तर नाही भेटू राहिल्या, सराईच्या वावराईमध्ये कांदा काढणं चालू आहे ना. मी काऊन तुला भेटली, कारण की मी ना म्हटलं मला तीनशे रुपये रोजी देसान तर मी नाही येणार, चारशे रुपये रोजी देसान तर येणार, म्हणून मी तुला भेटली. ऐ माय बाई आता हे बी अडून गेली. ठीक आहे ना, देऊन देईन ना चारशे रुपये रोजी, येऊन जाय मग. बाई उन्हातानाचं काम नाही होणार बरं आमच्याच्यानं, आम्ही सकाळीच येऊ म्हटलं. हो ना वा, सकाळीच येसान ना. अं, ठीक आहे मग उद्या सकाळीच मी अं, चंद्रकला आणि चंपा येऊन जातो मग त्या वावरात मी. बरं बरं येऊन जा. आणि बाया अजूक असतील तर पाहिजे ना माय, हां अजूक भेटतील तर. हो व, मी तर पाहतोच, पण मला माहीत आहे ना बाया आहेच नाही, आहेच नाही, खालीच नाही आहे बाया. बरं ठीक आहे बाई ना. काय माय बाई चारशे रुपये रोजी देतो म्हटलं तरी एक बाई नाही भेटू राहिली. इनमिन तीन बाया भेटल्या बाई मला. आता आता कसं काय काढणं होईन माय तीन बायाला घेऊन वावरातला कांदा. आता मला तर टेन्शनच आलं, आता कुठून जमवतो आता उद्या बाया.
आई भेटले का मग बाया? सांगितले का तुला वावरात कांदा काढायचा आहे म्हणून आपल्या? अं, येत येतो म्हणतात का उद्या बाया?
कायचे रे बापा, तीन बाया भेटल्या फक्त, साऱ्या बाया कामाईले चालू आहेत बापा याच्या त्याच्या वावरामध्ये, काही बाया नाही आहे गावातनी खाली, तीन बाया भेटल्या आणि तेही म्हणतात चारशे रुपये रोजी देसान ते येतो, नाही ते येत नाही.
मग तुला हाव काऊन नाही म्हणून दिलं चारशे रुपये रोजी देतो म्हणून, हाव काऊन नाही म्हणून दिलं?
होच म्हटलं रे बा मी ना, होच म्हटलं.
का हो आई, तीन बाया घेऊन आपला कांदा काढणं होईल का? नाही होईल कांदा काढणं, अजून पाहिजे होत्या पाच सहा बाया.
नाही ना रे बापा, साऱ्या बाया वावरातनी चालू आहे, काही खाली नाही आहेत बाया.
अं, मग आता काय करायचं आहे?
बापा मी बी तर तोच विचार करू राहिली.
अं, तसंही मी ना वसंताले म्हटलं, वसंता म्हणे येतो म्हणे तुमच्या वावरात मी कांदा काढायला, एक वसंता.
तरी मग चारच होतात ना रे बा, चारच होतात.
अं, होऊन जाते, नाही होऊन जाते ना. तीन बाया तुला सांगितला, एक वसंता, अं, तू, मी, अं, बाबा आणि आपली सीमा, सीमा रे घेऊन जाऊ वावरात नाही कांदा काढायला, काय त्याच्यात नाही?
का रे बाप्पा, त्या बायकोला विचारलं का तुला? तू बायको येईन का पण वावरात नाही कांदा काढायला? ते तर तुला माहिती आहे ना बाप्पा कशी आहे, तर पुरं घर डोक्यावर घेऊन घेईन म्हणेन मला वावरात कांदा काढायला नेता का नसन तसं. येते का ते वावरात नाही कांदा काढायला येईन का?
अं, काऊन नाही, आता बायाने भेटू राहिलं तर याच लागेन तिले, तिच्या घरचंच वावर आहे, काय येईन ना.
मला नाही वाटत बाप्पा तू बायको येईन म्हणून, पुरं घर डोक्यावर घेईन, पुरे भांडणं करीन ते घरात नाही, काही नेऊ नको तिला, राहू दे.
नाही नाही आई, असं कसं येईन नाही, आता बायाने भेटू राहिलं तर काय करावं बापा, तिला का जाणून येऊ राहिलो आपण, बाया नाही भेटू राहिल्या म्हणून अं, येईन ना येईन.
पाय बापा आता तू म्हणून राहिला तर विचारून पाय तिले.
विचारा काय लागते, अं, याच लागेन तिले.
पहिले एक बार विचारून तर घे, ती बायको येते का नाही येत तर. चालला मोठा म्हणाले येते येते येते, विचारून घे पहिले.
बरं, विचारतो तिला मी.
<laughs> किती कॉमेडी व्हिडिओ आहे, किती कॉमेडी व्हिडिओ आहे बाप्पा.
अं, सीमा, काय करू राहिली?
काय करू राहिले तुम्हाला दिसून नाही राहिलं का? मोबाईल पाहू राहिली बा. काय सांगा, काय म्हणून राहिले? काही ना काही कामच असेल तुम्हाला माझ्यासोबत, सांगा काय म्हणून राहिले?
हा, मोबाईल तर पाहू राहिली. मी काय म्हणून राहिलो होतो?
अं, सांगा. तुम्हाला तुम्ही पाच मिनिट लेटलेली सुकानं दिसतच नाही ना. सांगा काय म्हणून राहिले?
अं, मी म्हणू राहिलो होतो की आपल्या वावरातनी काही आता बायाने भेटू राहिल्या, कांदा काढायचा आहे तर अं, तर मी म्हणू राहिलो होतो.
म्हणा ना, काय म्हणून राहिले होते तर काय म्हणून राहिले सांगा. मी काय करू मग बायाने भेटू राहिले तर?
अं, मी काय म्हणून राहिलो होतो की बायाने भेटू राहिल्या, आपल्या घरच्याच वावरातला कांदा काढणार आहे, तर चाल म्हटलं तू बी, अं, तुला शिकायला भेटलेलं आहे काही, तू कधी वावरात नाही आली तर चाल म्हटलं, सोबत सोबत मदत करू लागजो, थोडी हातभार लावू लागजो.
ऐ माय बाई व, आता हेच राहिलं होतं आहे ना, हेच राहिलं होतं. याच्यासाठी पुण्याहून घेऊन आले तुम्ही मला आहे ना की वावरात मी कांदा काढायला घेऊन जासान, निंदन करायला घेऊन जासान. हां, हेच राहिलं होतं. मा बापाची तर कधी गेली नाही वावरात नाही, आणि तुम्ही मला घेऊन जाता का वावरात नाही लगे?
नाही वा, आपल्या वावरातलं काम करायला मजूर नाही भेटू राहिले म्हणून म्हटलं चल बा मागं मागं थोडा हातभार लावू लागशील थोडा. अं, काय करावं लागते, आम्ही उपडू उपडू देऊ कांदे, तुला फक्त चिराचेच आहे बस.
हो हो, एवढी शिकेल सवरेल मी, आता तेच काम राहिलं होतं नाही?
काय आहे आपल्या घरच्या वावरात कायची शरम आहे? हा, आपल्या घरचाच वावर आहे का दुसऱ्याचा आहे का? तुझ्याच वावर आहे ते. काय होते आली तर?
पण आता हेच राहिलं होतं का? हां, वावरात घेऊन जायचं राहिलं होतं का मला? हां, सळा सारवून हे ते तर करायलाच राहू राहिलं तुम्हाला. आता वावरात बी चाल म्हणतं. नाही नाही, मी नाही येत वावरात, नाही येत मी.
चाल ना सीमा, बाया नाही भेटू राहिल्या म्हणून म्हटलं तुले, चाल ना.
हां, आता समजलं मला. तुमच्या मायनं सांगितलं ना तुम्हाला, हं? तुमच्या मायनंच आयडिया दिली असेल की सीमाला वावरात घेऊन चला म्हणून, है ना?
नाही वा, आई तर नाही म्हणून राहिली होती. आई म्हणे तिला नको घेऊन जाऊ म्हणे, घरीच कामं असतात म्हणे. नाही म्हणे आई, मी नस म्हटलं.
हो हो, माहीत आहे मला, कोण म्हटलं आणि कोण नाही म्हटलं तर सर माहीत आहे मला. मला नका शिकू तुम्ही.
काय होती सीमा, सरेच बाया जातात वावरात नाही, आपल्या घरच्या वावरात नाही थोडंसं हातभार लावायला. काय होते तू आली तर? चाल ना, काही जास्त भारी काम नको करशील, असंच हातभार लावू लागशील फक्त.
आणि चुटकी, चुटकीचं कोण ध्यान देईल?
अं, चुटकीचं टेन्शन नको घेऊ तू. अं, चुटकीला आपण शांत काकूच्या इथं सोडून देऊ, ते टेन्शन नको घेऊ तू.
पण नाही बापा, लय ऊन आहे, मी नाही येत, मी नाही येत बापा, लय ऊन आहे.
उन्हाचं कायला जावं लागते, सकाळीच जाऊ ना पायटी.
नाही नाही बापा, नाही नाही, मी नाही येत, मी नाही येत. बरं बापा, आता तुम्ही म्हणत आहे ते येतो, पण मी असं भारी काम नाही करेन, असंच हातभार लावू लागेल.
बरं ठीक आहे माय माझे, जास्त भारी काम नको करशील, असेच अं, हलकं फुलकं काम करशील. चल आता.
बरं ठीक आहे.